वहीं से लाइन खड़ी, लाइन लग जाती है. काम आहे हे, काम. आणि म्हणून किशोरप्पा, काळजी करू नका, मी जे बोलतो ते करतो. आणि आता जे जे बोललेलो आहे तुम्हाला, नगरविकास खाता माझ्याकडे आहे, MIDCचं तर बघितलं ना. आता उद्योग मंत्र्यांनी एवढ्या लोकांच्या समोर सांगितलंय, आता त्यांची जबाबदारीच झालेली आहे, त्याच्यामधून त्यांची सुटका नाही. उद्योग आल्याशिवाय राहणार नाही हा शब्द मी तुम्हाला देतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो, बाकी मी काही जास्त सांगत नाही. तुम्हाला जे जे निधी लागणार आहे, सुनीताताई इथे आपल्या अगोदरचे पण नगराध्यक्ष बसलेले आहेत, तुमच्या पाठीशी किशोर आप्पा आहे, किशोर आप्पाच्या पाठीशी तुम्ही उभे राहिलात म्हणून किशोर आप्पाने एवढं काम केलं. आता लाडक्या बहिणीच्या मागे तुम्ही सगळे उभे राहा आणि जो निधी तुम्हाला लागेल तो हा तुमचा भाऊ दिल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी देतो. बोलतात ना, बाला साहेब का सच्चा सैनिक किसी से नहीं डरता. ये एकनाथ शिंदे है, जो बोलता वही करता, जो बोलता वही करता. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो, मला आणखी सभा आहेत. येत्या 2 तारखेला, येत्या 2 तारखेला सकाळी उठून आपण पहिलं मतदान करा. आपल्या नातेवाईकांना, सगळ्या सोयऱ्यांना, सगळ्यांना सांगा, जिथं जिथं धनुष्यबाण आहे भडगावमध्ये, पाचोऱ्यात, इतर ठिकाणी, त्या सगळ्यांना सांगायचं, यावेळेस लाडक्या बहिणींचा भाऊ एकनाथ शिंदेची नम्र विनंती आहे, तुम्ही जे जे सांगितलं ते मी केलं, जे जे सांगाल ते मी करणार आणि ज्या योजना सुरू आहेत त्या कायम सुरू ठेवण्याचं काम मी करणार. पण माझी एकच विनंती आहे, तुम्ही तर करायचंय मतदान, पण तुमचे जे जे काही संपर्कात लोक आहेत त्यांना सांगायचं, यावेळी बाकी काही नाही, यावेळेस फक्त धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. आणि धनुष्यबाण ही आपली शान आहे, धनुष्यबाण आपला अभिमान आहे आणि धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे किशोरप्पाला मत आणि धनुष्यबाणाला मत म्हणजे लाडक्या बहिणीला मत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.